नमस्कार, आपण पाहतोय global News eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत. मी आहे सलीम खदीब. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई आझाद मैदान या ठिकाणी ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षण संदर्भात विरोध प्रदर्शन करण्यात आले. यावेळी ओबीसी नेते अण्णाभाऊ शेंडगे यांच्याशी खास मुलाखत, पाहूया पुढे त्यांचं काय आहे म्हणणं.
आंदोलन या ठिकाणी आहे.
नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय ओबीसी नेते लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी आम्ही सगळे ओबीसी नेते आणि आगरी कोळी समाज लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी केलं.
स्वतःला मागण्यासाठी काही नाही, लिंगायत समाजासाठी मागण्यासाठी नाही, तर एक एक काय मिळेल ते ओबीसीला मिळेल आणि ओबीसी मध्ये आम्ही असणार आहोत. तेव्हा आमच्या सगळ्यांमध्ये एक जे असेल तो आम्ही पुन्हा खाल्लेला जाणार आहोत.
त्याच्यामध्ये मी स्वतः त्या माझ्या गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि ती जमीन जी आहे ती जमीन ही आगरी कोळ्यांची जमीन त्या ठिकाणी दिलेली आहे आणि ओबीसीच्या नेत्यांची जमीन त्या ठिकाणी गेली आहे, ओबीसी शेतकरी बांधवांची जमीन गेलेली आहे.
त्यांचा एकट्याचा शासन नाही, केवळ समाजाचा शासन. म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो.
आणि म्हणून आमचं प्रेरणास्थान असलेलं जे दिबा पाटील आहेत त्यांचं नाव या ठिकाणी देण्यात यावं म्हणून प्रचंड मोठं आंदोलन त्या ठिकाणी घेण्यात आलं.
आणि मी या ठिकाणी कोणती उभा राहिल्यानंतर तुम्ही माझ्याकडे कौतुकानं बघत असाल
त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा घाट सरकारकडून घातला होता, परंतु त्या ठिकाणी तो रद्द करून त्या ठिकाणी या ठिकाणी स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्रातला घेण्यास भाग पाडलं.
की हा मराठा तर नाही ना, मी कोकणाची कोळमी आहे.
आणि आता केंद्राने सुद्धा ती मागणी मान्य केली गेली पाहिजे. जर केंद्राने ती मागणी मान्य नाही केली तर मात्र संघर्ष जो आहे तो संघर्ष आता एकही विमान हा तिथला ओबीसी समाज त्या ठिकाणी उतरू देणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं.
पहिलं आगळं कोणतं पाऊल आम्हाला आगळं.